भुसावळ येथे घातक हत्यार कब्जात बाळगणाऱ्या आरोपीस अटक. भुसावळ येथे घातक हत्यार बेकायदेशीर आढळणाऱ्या इसमास बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत भुसावळ बाजारपेठ पो स्टे C C T N S गुरन एकशे आठ छेद दोन हजार पंचवीस आम ॲक्ट तीन छेद पंचवीस सह कलम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी की एक मार्च रोजी भुसावळ शहरातील हनुमान नगरकडे जाणा या साईबाबा मंदिराजवळील टी व्ही ग्राउंडवर सार जागी रेकॉर्डवरील आरोपी नामे हिरामण उर्फ किशोर सकरू जाधव उर्फ गोजू या वय बत्तीस वर्ष राहणार वाल्मिक नगर हा कोणता तरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत होता. पोलीस पथक घटनास्थळी गेला असता आरोपीकडे पंधरा हजार रुपये किमतीची एक लोखंडी गावठी पिस्टल मॅगझिनसह व दोन हजार रुपये किमतीची दोन जिवंत राऊंड काडतूस एकूण सतरा हजार रुपये किमतीची बाळगताना रंगेहाथ मिळून आले आहे. सदरची कार्यवाही ही पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ भाग श्री कृष्णात पिंगळे, पोलीस निरीक्षक श्री राहुल वाघ भुसावळ बाजारपेठ पो स्टे यांचे मार्गदर्शनाखाली भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक Mangesh Jadhan, police head constable Vijay Nerkar, Mahesh Chaudhari, police constable Prashant Pardeshi, Yogesh Mali, Rahul Wankhede, Bhushan Chaudhari, Sachin Chaudhari, Amar Adhale, Javed Shah, Yogesh Mahajan यांनी कारवाई केली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट भुसावळ.